डाळ भात भाजी चपाती पुरी भाजी रोजचं जेवण नेहमी बनवतो. आज आपण इथे शेतकरी वर्गाचं दुपारचं जेवण बनवणार आहोत, ते म्हणजे पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी आणि तोंडाला स्वाद येईल असा ठेचा. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. हा ठेचा आपण भाकरीसोबतच काय रोजच्या जेवणात कधीही खाऊ शकतो. सुरुवात करूया. तर ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर इथे मी घेतली आहे एक सहा ते सात हिरवी मिरची. मिरची घेताना जास्त तिखट घेऊ नका किंवा तिखट असेल तर दोन तीन मिरच्या कमी करून घेऊ शकता. एक सात आठ मिरच्यांसाठी मी इथे घेतले आहेत दोन टमाटे मध्यम आकाराची चांगली लाल पिकलेली, त्याचबरोबर पाववाटी एवढे शेंगदाणे, त्यापेक्षाही थोडे कमी शेंगदाणे आणि एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या, सोबतच लहान आकाराचा कांदा आणि मुठभर अशी कोथिंबीर. मिरची जर कमी तिखट असेल तर एक टमाटा कमी करून घेऊ शकता. मिरची जास्त झणझणीत असेल तर एखाद टमाटा वाढवू शकता आणि शेंगदाणेसुद्धा. लसणाचं प्रमाणही थोडं वाढवून घेतलं तर अजूनच ठेचा मस्त लागतो. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आता काढून घेऊयात. गॅस जास्त मोठ्या आचेवर करू नये, नाहीतर मग वरून शेंगदाण्याची साल काळपट होते आणि आतमध्ये शेंगदाणे चांगले खरपूस भाजले जात नाही. मध्यम ते मंद आचेवर साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता याच गरम तव्यावर मिरची घालूयात, तोपर्यंत शेंगदाणेही थंड होतील. मिरची मस्त उलट पालट करून डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात आणि मिरचीसोबतच टोमॅटोही भाजायला ठेवूयात. तर दोघंही टोमॅटो मी मिरचीसोबतच घातले आणि मस्त असे हे टोमॅटोही उलट पालट करून भाजून घेऊयात. आता मिरची भाजत आली आहे थोडीशी, हे पहा चांगले डाग पडले आहेत. आता मिरची इथे आपण सर्व काढून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा असे उलट पालट करून घेऊयात. जिथे वाटले की भाजले गेले नाही तिथे असे टोमॅटो उभे करून ठेवायचे. हे पहा या पद्धतीने देठाकडचा भाग लवकर भाजले जात नाही म्हणून दोघंही टोमॅटो असे उभे करून घेतले आणि तुम्ही पाहू शकता आता मस्त असे टोमॅटो भाजले गेले आहेत. दोघंही टोमॅटो चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे याची सालही पटकन निघते. टोमॅटो चटणी बनवत असताना आपण तव्यावर तेल टाकून टोमॅटो भाजून घेतो आणि मग त्याची साल काढतो. पण असा टोमॅटो भाजला तर याचा ठेचा फार मस्त असा होतो. किंवा तुम्ही गॅसवरही टोमॅटो भाजून घेऊ शकता. मी तव्यावरच भाजून घेते, लोखंडी तवा आहे, पटकन भाजल्या जातात. आता एक टोमॅटो चांगला भाजला होता, दुसराही देठाकडचा भाग भाजून घेऊयात. सर्व असा टोमॅटो काळपट व्हायला लागला, मऊ पडला की टोमॅटो काढून घ्यायचा. आता दुसरा टोमॅटोही असा उभा ठेवला होता, देठाकडचा भाग भाजला की काढून घेतला. आता इथे मी खलबत्त्यात असा रुमाल टाकून ठेवते, म्हणजे खलबत्ताही काळा पडत नाही किंवा खराब होत नाही. आता खलबत्त्यातच मी इथे ठेचा बनवणार आहे, त्यासाठी सुरुवातीला मिरची घातली आणि मिरची लवकर कुटली जाईल म्हणून थोडंसं मीठ घातलं. आता सुरुवातीला आधी मिरची थोडीशी बारीक करून घेऊयात.
आणि मग न त्यानंतर लसूण आणि शेंगदाणे घालूयात. तर इथे मिरची पाहूयात, तर मिरची थोडीशी अजून जाडसरच आहे, अख्खी अर्धीच आहे, अजून थोडंसं ठेचूयात. तर इथे ठेच्यामध्ये मी लसूण न भाजता कच्चाच लसूण वापरत आहे. तुम्ही हवं तर लसूणसुद्धा थोडासा तव्यावर मिरचीसोबत भाजून घेऊ शकता. आता यात घालूया एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि लसूण मिरची ठेचून घेऊयात. असं एक एक खलबत्त्यात मिरची लसूण ठेचलं एक एक करून की एक सारखा ठेचा भाजला जातो. आणि आता शेंगदाणे ठेचूयात. शेंगदाणेही जास्त आपल्याला बारीक करायचे नाही, थोडेसे असे ओबडधोबडच ठेचायचे आहे. आणि आता शेंगदाणे मिरची लसूण ठेचल्यानंतर आता चमच्याने ठेचा मिक्स करून घेऊयात सर्व. आणि त्यानंतर घालूया आपण इथे भाजलेला टोमॅटो. तर टोमॅटो हवा तर गॅसवर सुद्धा तुम्ही जाळी ठेवून भाजून घेऊ शकता, पण खूपच जास्त काळा होतो आणि मग आतमधला टोमॅटोही फार असा काळपट होऊन जातो, साल लवकर निघत नाही. तर हे पहा, तव्यावर भाजल्यामुळे पटकन अशी साल निघते आहे. आपण तेलही घातलं नाही, असाच अख्खा टमाटा भाजला तरीसुद्धा साल पटपट अशी निघते आहे. या पद्धतीने इथे मी सर्व साल काढून घेतली आणि हे पहा, आता दुसऱ्याही टोमॅटोची साल आपण काढून घेऊयात. मिरची तिखट असेल तर तुम्ही अजून लहान आकाराचा एक टोमॅटो वाढवू शकता, मिरची कमी तिखट असेल तर एक आध टोमॅटो कमी करू शकता. आता दोघंही टोमॅटोची साल काढून घेतल्यानंतर आपण टोमॅटोही खलबत्त्यात ठेच्यासोबत अजून ठेचून घेऊयात. अगदी पटकन हा टोमॅटो ठेचला जातो, मग नंतर शेंगदाणे बारीक होत नाही, टोमॅटो टोमॅटोच वरती ठेचला जातो. खायला हा ठेचा फार मस्त असा लागतो. तुम्ही कधी या पद्धतीने बनवला नसेल तर एकदा हा ठेचा करून पहा. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा जेवणासोबत तुम्ही नेहमीच बनवाल, इतका मस्त असा हा ठेचा लागतो. रोजच्या जेवणातही आपण तोंडी लावण्यासाठी हा ठेचा बनवू शकतो. भाकरीसोबतच काय वरण भात असेल, कढी भात असेल किंवा रोजच्या जेवणातही थोडासा तोंडी लावण्यासोबत ठेचा खाऊ शकतो, मस्त लागतो. त्यानंतर आता टोमॅटोचे ठेचल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेऊयात. थोडंसं ठेचून घेतल्यानंतर कोथिंबीरही मग थोडीशी यात मिक्स झाली, ठेचल्या गेली आणि चांगला सर्व ठेचा मिक्स होऊन गेला. आता ठेचा थोडासा बाजूला ठेवूयात आणि ठेच्यासाठी लागणारा कांदा चिरून घेऊयात. इथे मी एक लहान आकाराचा कांदा घेतला आहे एवढ्या मिरची शेंगदाण्यासाठी.
मिरचीचं प्रमाण जास्त असेल किंवा जास्त प्रमाणात ठेचा बनवत असाल तर मोठा कांदा घेऊ शकता किंवा अजून एक लहान आकाराचा कांदा वाढवून घेऊ शकता. हा ठेचा तुम्ही दोन ते तीन दिवस किंवा एक आठवडाभरही फ्रीजमध्ये मस्त राहतो आणि फ्रीजशिवायही दोन ते तीन दिवस तसाच हा ठेचा टिकून राहतो. तर आता कांद्याची वरची साल काढून घेतली, बारीक असा कांदा चिरून घेऊयात. शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरायचा किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर थोडासा जाडसरही कांदा ठेवू शकता. तर याच पद्धतीने मी सर्व कांदा इथे चिरून घेतला. त्यानंतर आता आपण गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला. तर इथे आपल्याला हा कांदा जास्त तळायचा नाही आहे किंवा ठेचाही जास्त भाजून घ्यायचा नाही आहे, पुन्हा तळायचा नाही आहे. तर अगदी आपल्याला थोडंसं तेलात परतवून घ्यायचं आहे. तवा मध्यम आचेवर गरम झाला की यात तेल घालूया आणि तेल गरम झाल्यानंतर चिरलेला कांदा घालूयात. तर अजिबात लाल किंवा असं तांबूस रंगावर कांदा होऊ द्यायचा नाही आहे, गुलाबी रंगावर सुद्धा परतवायचा नाही आहे. अगदी तेलात थोडासा असा कांदा परतला की मग नंतर यात घालूया आता ठेचलेला ठेचा. जास्त कांदा मी इथे परतवलेला नाही आहे. ठेच्यासोबत असा थोडासा कच्चा कच्चा कांदा फार मस्त लागतो. अगदी थोडासा तेलात परतवून घेतल्यानंतर आता ठेचा घालूयात आणि ठेचा मस्त कांद्यासोबत एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवरच आहे आणि चांगलं एक ते दोन मिनटं हा ठेचा कांद्यासोबत चांगला परतवून परतवून घ्यायचा तेलात आणि कांदाही चांगला मस्त यात मिक्स झाला. मी कुठेही गॅस मध्यम किंवा मोठ्या आचेवर केला नाही, मंद आचेवरच चांगला हा ठेचा परतवून घेतला. आणि आता यावर घालूयात चवीनुसार मीठ. आपण आधीही थोडंसं मीठ वापरलं होतं म्हणून अगदी थोडंसं मीठ घातलं चवीनुसार. मिक्स करून घेऊयात आणि आता गॅस बंद केला आणि वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मस्त असा आपला चटकदार ठेचा तयार आहे. हे पहा, नेहमीच्या जेवणासोबतही हा ठेचा फार छान लागतो, एकदा करून पहा. आता ठेच्यासोबत मी इथे ज्वारीची भाकरी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दुसरा तवा ठेवला गॅसवर आणि आपल्याला भाकरी बनवण्यासाठी जेवढं पीठ हवं आहे तेवढं पीठ घेतलं. यात पाणी घालूया. पाणी घालताना अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं हातानेच आणि पीठ आपण भिजवून घेऊयात.
पटकन पाणी, जास्त पाणी घालायचं नाही, तर अगदी थोडं थोडं करून लागेल तसं पाणी या पिठात घ्यायचं. ज्वारीचे पिठाची भाकरी लवकर जमत नाही. पीठ जर जुनं असेल तर अजिबात भाकर वळल्या जात नाही. म्हणून काय करायचं, तव्यावर गरम पाणी ठेवायचं किंवा गरम पाण्याची उकळी करायची आणि उकळीत हे पीठ मिक्स करून मग नंतर भाकर थापून घ्यायची. नवशिक्यांसाठी सांगते, नाहीतर मग भाकरीला फार अशा चिरा जातात किंवा भाकर उचलल्याही जात नाही. तर या पद्धतीने मी पिठाचा असा गोळा करून घेतला. नसेल जमत तर तुम्ही एक उंडा बनवून फक्त हाताने प्रेस करून मग थापायला घेतली तरी काही हरकत नाही. खाली थोडंसं पीठ टाकलं आणि एका हाताने गोलाकार द्यायचा, एका हाताने भाकरी थापायची. थोडीशी भाकरी मोठी झाली की दोघं हाताने थापून घ्यायची. जसजसा चिरा पडतील तसतशा असा गोलाकार देत भाकर एकसारखी ही थापून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोल गरगरीत आपली भाकरी थापली गेली आहे. आणि भाकर आता तव्यावर घालताना एका बाजूने हात घ्यायचा, दुसऱ्या बाजूने उलट करून दोघं हातावर घ्यायची आणि अलगद हाताने मग तव्यावर ठेवायची. तवा आपला मध्यम असा गरम झाला होता आणि आता याला हातानेच असं पाणी लावून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपण थंड पाण्यातच भाकरी बनवली, अजिबात चिरा गेलेल्या नाही. एकसारखी भाकर मस्त गोल करकरीत अशी थापल्या गेली. आणि आता एखाद मिनिटांनी भाकर उलट करून घेऊयात. गॅस आता थोडासा मध्यम ते मोठ्या आचेवर करायचा आणि या बाजूने चांगली भाकरी शेकून घ्यायची. जिथे वाटत असेल राहिली आहे तिथे सर्व बाजूने अशी एकसारखी भाकरी टाचून टाच काठापर्यंत भाकर अशी भाजून घ्यायची. हे पहा, चांगली शेकल्या गेली पाहिजे या बाजूनी, म्हणजे भाकरीला पापड मस्त येतो. आणि सर्व बाजूने भाजून घेतल्यानंतर भाकरी अशी उलट करायची आणि आता मोठ्याच आचेवर ही भाकरी पापड येईपर्यंत टम्म फुगेपर्यंत भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त असा हिला पापड आला आहे, भाकरी वरती फुगून आली आहे आणि सर्व बाजूने चांगली भाजल्या गेली आहे. हे पहा, मस्त पातळसर अशी भाकरी तापली, पापडही मस्त आला आहे. आता भाकरी आपण काढून घेऊयात. याच पद्धतीने बाकीच्या भाकरीही बनवून घेतल्या आणि मस्त असं आता गरमागरम ठेचाही या भाकरीवर सर्व करूयात. भाकरीचा असा मी वरचा पापड काढून घेतला. अलगद असा हा वरचा पापड निघतोय, म्हणजे किती टम्म अशी आपली ही भाकरी फुगली होती. आणि हा पापड थोडासा असा फोल्ड करून घेऊयात आणि आतमध्ये आता ठेचा सर्व करूयात. यावर हवा तर तुम्ही कच्चं तेलही घालू शकता, पण काही आवश्यकता नाही, असाच हा ठेचा फार छान लागतो. तयार आहे आपला मस्त शेतकरीचं दुपारचं जेवण, खायलाही फार मस्त लागतो. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या कुठल्याही भाकरीसोबत छानच लागतो. नेहमीच्या जेवणासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी बनवू शकता, पटकन तयार होतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.